नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जो महायुतीचा शपथविधी सोहळा पार पडला, अतिशय दिमागदार डौलदार असा हा सोहळा झालेला आहे आणि मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा DevendraFadanvis, पुन्हा एकदा म्हणजे काय की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर ते मुख्यमंत्री झाले होते. त्यानंतर काय घडलं दोन हजार एकोणीस सॉरी दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर, त्यानंतर एकोणीसमध्ये काय घडलं ते आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि या सगळ्या संघर्षानंतर DevendraFadanvis पुन्हा एकदा मुख्यमंत्री विराजमान झालेले आहेत. या सोहळ्यासाठी सगळे मुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टी जिथे शासन करते अशा सगळ्या राज्याचे मुख्यमंत्री, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आणि व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट पर्सन्स असे सगळे उपस्थित होते. सिनेमासृष्टीतले लोकही उपस्थित होते, उद्योगपती उपस्थित होते, हे आपण बघितलेलं आहे. या सोहळ्याचे निमंत्रण याच्यावरून थोडासा वाद उद्भवला आणि त्यावरून काल एक विधान आलंय, म्हणजे ज्यांना निमंत्रण दिलं होतं ते आले नाहीत. SharadPawar, सुप्रियाताई सुळे हे बहुतेक दिल्लीला बिझी होते, UddhavThakare येऊ शकले नाहीत, SanjayRaut दिल्लीलाच आहेत. मला वाटतं संजय राऊतांची शेवटची टर्म आहे आता, आता पुन्हा खासदार होण्याचं त्यांच्या नशिबात नाही आहे. आयतं खासदार जे म्हणतो ते ते आता पुन्हा होऊ शकणार नाहीत. पण NanaPatole यांनी जे विधान केलं ते महत्त्वाचं आहे या पार्श्वभूमीवर. आणि मी त्याबद्दल विचार केला की NanaPatole यांनी म्हटले की आम्हाला बोलवले असते तर आलो असतो. होय, म्हणजे हे स्पष्ट लक्षात आहे की भाजपने निमंत्रण पत्रिकेत ज्यांना ज्यांना बोलवलं त्यावेळा काँग्रेसला मात्र दूर ठेवलंय, काँग्रेसच्या नेत्यांना दूर ठेवलंय महाराष्ट्रातल्या. आणि ते का, म्हणजे काँग्रेसच्या एकही नेत्याचं नाव आलं नाही. DevendraFadanvis देखील मी निमंत्रणं दिली होती असं जेव्हा उल्लेख करतात तेव्हा काँग्रेसच्या नेत्याचं नाव त्यांनी घेतलेलं नाही. आपण बघितलं असेल देवेंद्र फडणवीसांची ती बोलतानाची क्लिप, तर त्यांनी म्हटलंय की मी SharadPawar, UddhavThakare यांना सगळ्यांना व्यक्तिगत फोन केलाय आणि निमंत्रण दिलंय, पण त्यांच्या कार्यबाहुल्यामुळे किंवा ते व्यस्त असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. नाना पटोलेंनी जे विधान केलंय की मला बोलवलं असतं तर मी गेलो असतो, मला प्रश्न पडला का बोलवलं नसेल. म्हणजे राजकीय वैर मी समजू शकतो, राजकीय मतभेद मी समजू शकतो, परंतु या आनंद सोहळ्यासाठी काँग्रेसने काँग्रेसला दूर का ठेवलं गेलं किंवा NanaPatole यांना निमंत्रण का गेलं नाही? आणि माझ्या डोक्यात उत्तर तयार होतं. भारतीय जनता पार्टी पक्ष, भारतीय जनता पार्टी विसरणारा पक्ष नाही. होय, विसरणारा म्हणजे त्यांच्याबद्दलची कोणी कोणी काय काय विधाने केली आहेत याबद्दल नाही म्हणत मी. मुख्यतः नरेंद्र मोदी, तुम्हाला माहिती असेल की नाना पटोलेंचं एक विधान ते तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलं आहे ते आपल्या समर्थकांसमोर बोलत होते आणि मी नरेंद्र मोदीला मारू शकतो किंवा मोदीला मारू शकतो, नरेंद्र मोदी नाव नाही घेतलं पण मी मोदीला मारू शकतो असं विधान केलं होतं आणि त्याची संपूर्णपणे टीका झाली होती. त्यानंतर नाना पटोलेंनी आपल्या विधानाचं समर्थन देखील करण्याचा प्रयत्न केला होता की मी नरेंद्र मोदी यांच्याबद्दल नव्हतं बोललो, मोदी म्हणून आमच्या गावातला एक व्यक्ती आहे आणि त्याची बायको पळून गेली म्हणून लोक त्याला मोदी म्हणतात, तो गावगुंडा आहे, मी त्याच्याबद्दल बोललो. तर खरं तर कुठेही काही संबंध नाही. म्हणजे समर्थन देताना देखील त्यांनी बायको पळून गेली हा शब्द वापरला, म्हणजे पुन्हा एकदा नरेंद्र मोदीवर त्यांनी टोलाच किंवा त्यांच्यावर निशाणा साधला होता आणि ते भारतीय जनता पार्टीच्या पचनी पडलेलं नाही आहे. देशातून काँग्रेस हद्दपार करायची हा जरी भारतीय जनता पार्टीचा नारा असला तरी देखील काँग्रेसनी काय काय केलेलं आहे देशामध्ये, काय काय कारस्थानं म्हणेन मी, ती देखील विसरता येण्याजोगी नाही आहेत. आणि ठीक आहे, राजकीय काँग्रेसचे विचार वेगळे होते, त्यांनी लांगुल चालन करण्याचा जे त्यांचं राजकारण होतं ते एका जागी होतं, पण नरेंद्र मोदी यांच्याबद्दल असे उद्गार, यापूर्वी तुम्हाला माहिती आहे की भारतीय जनता पार्टी सोडून गेलेल्या खडके हो यांना देखील, जळगावचे त्यांना देखील दूर ठेवलेले, एकदा भारतीय जनता पार्टी सोडून गेले आणि त्यांनी पुन्हा येण्याचा प्रयत्न केला, खडसेंनी पण त्यांना येऊ दिलेलं नाही, त्यांना भारतीय जनता पार्टीने पुन्हा पक्षात घेतलं नाही. NanaPatole तसेच आहेत, ते एकदा भारतीय जनता पार्टीतर्फे निवडून आले होते आणि नंतर पदाचा राजीनामा देऊन ते काँग्रेसमध्ये सामील झाले आहेत. आणि त्यामुळे स्वाभाविक आहे की एकदा पक्षाच्या विचारांशी प्रतारणा करून बाहेर गेलेल्या व्यक्तीला भारतीय जनता पार्टी माफ करत नाही, ही त्यांची विचारधारा लक्षात आली माझ्या. आणि ना त्यामुळेच NanaPatole यांना निमंत्रण गेलं नाही आणि मी आलो असतो असं ते म्हणतात, पण माहीत नाही आले असते की नाही. अर्थात हा राजकारणाचा भाग आहे. म्हणजे त्यांनी नाना पटोलेंनी स्पष्ट उघड केलं की मला बोलवण्यात आलेलं नाही आहे, हे स्पष्ट सांगितलं. पण मला तरी एकंदरीत वाटतं आता जी काही पुन्हा एक लाट आलेली आहे, विधानसभेच्या निवडणुकीतील लाट सगळ्यांना दिसलेली आहे आणि त्या लाटेमध्ये बरंच काही वाहून जाणार आहे. नाना पटोलेंवर पक्षातले काही नेते नाराज आहेत, त्याबद्दलच्या तक्रारी गेल्या आहेत. नाना पटोलेंनी राजीनामा देखील आत्ता दिलेला आहे, निवडून आले ते, मात्र जी काही पिछेहाट झाली काँग्रेसची त्याबद्दल जबाबदारी घेऊन त्यांनी राजीनामा दिलेला आहे. तो राजीनामा अजून मंजूर झालेला नाही आहे. मात्र नाना पटोलेंची पत, त्यांच्याबद्दलचा विश्वास आता नक्कीच त्यांच्या समर्थकांमध्ये किंवा काँग्रेसमध्ये देखील कमी होतो आहे, हे विसरून चालणार नाही. आणि भारतीय जनता पार्टी हा पक्ष असा आहे राजकीय वैर नसतंच, पण नरेंद्र मोदी यांच्याबद्दल जे काही उद्गार काढले होते ते मात्र क्षम्य नाहीत असंच दिसतं. आणि एकनाथ खडसेंच्या बाबतीत देखील तेच झाले की त्यांनी नंतरची टीका केली, भारतीय जनता पार्टीत राहिले, पदं उपभोगली, सत्ता उपभोगली अनेक वेळा, आणि त्यानंतर ते विचारधारा वेगळी केली त्यांनी, पुन्हा त्यांना घेतलेलं नाही आहे. ते यायला तयार होते राजीनामा देऊन परत, पण त्यांना पुन्हा पक्षात घेतलेलं नाही आहे. आणि हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे, भारतीय जनता पार्टीची कार्यपद्धती आणि त्या कार्यपद्धतीत NanaPatole बसत नाहीत एवढं मात्र नक्की आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅन सर. धन्यवाद.